बाळाच्या रडण्याचा आवाज, कचराकुंडीत पाहिलं तर निर्दयी आई-वडिलांचा शोध सुरू, कल्याणमध्ये खळबळ. कल्याण पश्चिमेकडील बारावे गावातील कचराकुंडीलगत गोणीत गुंडाळून फेकलेली एक महिन्याच्या वयाची नवजात बालिका सापडल्याची घटना आज रविवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. बाळाच्या रडण्याच्या आवाजाने त्याच्या दिशेने शोध घेत स्थानिक नागरिकांनी या चिमुरडीची गोणीतून सुटका करत खडकपाडा पोलिसांना पाचारण केलंय. पोलिसांनी तातडीनं धाव घेत या चिमुरडीला रुग्णालयात दाखल केलंय. तिच्या अज्ञात आईचा शोध सुरू आहे. आज सकाळच्या सुमारास बारावे गावात असलेल्या कचराकुंडीलगत छोट्या बाळाच्या रडण्याच्या आवाजाने नागरिकही चक्रावले. कचराकुंडीलगत फेकलेल्या एका गोणीतून आवाज येत असल्याचं पाहून नागरिकांनी तातडीनं गोणी उघडून बघितली असता यात महिनाभर वयाची एक चिमुरडी रडत विवळत असल्याचं दिसून आलं. नागरिकांनी तातडीनं या मुलीला उचलून घेत तिला चांगल्या कपड्यात गुंडाळत पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी या चिमुरडीला ताब्यात घेत तिला रुग्णालयात दाखल केलं असून तिची प्रकृती स्थिर असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या चिमुरडीला कचऱ्यात फेकणाऱ्या निर्दयी मातेचा पोलिसांकडून शोध सुरू असून लवकरच तिचा शोध घेतला जाईल असं पोलिसांनी म्हटलं आहे.
आज खडकपाडा पोलीस स्टेशनमधून फोन आल्यानुसार आपली ॲम्ब्युलन्स आणि स्टाफ नर्सेस जाऊन एक बच्चू घेऊन आलेले आहेत. 1 ते 2 दिवसाचं बच्चू आहे, फिमेल बच्चू आहे आणि त्याचं वजन 2 किलो आहे. बारावे गाव शिवमंदिरच्या जवळ एका कचरापेटीच्या जवळ ते बच्चू सापडलेलं आहे आणि त्याला आपल्याकडे तपासलेलं आहे. बच्चूची कंडिशन स्टेबल आहे आणि त्याला बालरोग तज्ज्ञांचं ओपिनियन आणि पुढील उपचारासाठी वसंत व्हॅली हॉस्पिटल येथे आपण आता पाठवत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.